करतात. सर्वात महत्त्व म्हणजे महिलांना जास्त पाण्याचं काम असते. तर जेव्हा काही आपल्याकडे पाण्याच्या आधी, नळाच्या आधी जेव्हा आपल्याला विहिरीचं पाणी काढावं लागत होतं तेव्हा आपण खूप कमी प्रमाणात पाण्याचा वापर करत होतो. पण आता जेव्हा नळ चालू झाले, माझीच मी गोष्ट करत आहे की माझ्या गावामध्ये नळ नव्हते ना, तेव्हा 4 गुंड पाणी आणण्यासाठी आपल्याला भरपूर त्रास होत होता. म्हणून आपण लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत सांगत होतो की बाळा पाणी कमी उघडणं, खूप लांबून पाणी आणायला लागते. पण आता जेव्हा आपल्याकडे नळ आले तेव्हापासून आपण पाण्याचा विचार काहीच करत नाही. जिथं आपल्याला 2 कपडे जरी धुवायचे असले तरी 4 बकेटा पाणी पाहिजेच आपल्याला. मग आपण पाण्याचं नियोजन हे महिलाच करू शकते, कारण महिला सर्वात जास्त पाण्याचा उपयोग करू शकते. त्याच्यासाठी आपण महिलांनी सतर्क व्हायला पाहिजे. आपल्या गावातल्या महिलांनी बचत गटांना सुद्धा ही माहिती द्यायला पाहिजे की पाणी अडवा, पाणी जिरवा. जेव्हा आपण आंघोळीचं पाणी जर आपण आपल्या घरामध्ये जर वापरलं तर त्याच्यामध्ये हळद तोटी नाही. तर याची जबाबदारी आपण म्हणजे ना आज आपण इथं ट्रेनिंगला आलो म्हणून आपणच घेतली अशातला काही भाग नाही आहे. तर त्यांनी काय करायला पाहिजे की जेव्हा आपली ग्रामपंचायतची ग्रामसभा होते त्या सभेमध्ये हा महिलांनी विषय घ्यायला पाहिजे की आपल्या गावामध्ये तोटी नाही, नळाला पाण्याचा वापर जास्त होऊन राहिला. या विषयावर जर आपण सर्वांनी एकत्र करून जर ग्रामसभेमध्ये विषय घेतला तर त्या ग्रामपंचायतने लगेच ठराव घेऊन त्या गावात फिरून प्रत्येक घरामध्ये जाऊन त्या नळाला तोटी बसवली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. या.